पाहू शकता की आज आम्ही ह्या ठिकाणी जर पाहिलं तर महाराष्ट्र चिकन बिर्याणी ह्या ठिकाणी आलो आहोत. तर निश्चितच पाहू शकता की ह्या ठिकाणी जे बरेचसे कस्टमर येत आहेत किंवा सांगत आहेत किंवा सोनपेठ तालुक्यातील एकमेव जर पाहिलं तर बिर्याणी जे नंबर 1ची मिळती. माझ्यासोबत येऊ शकता तुम्ही. किती वेळा खाल्ली बिर्याणी?
हां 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 चांगली आहे. ठीक.
म्हणजे ह्याच्या अगोदर आले होते का?
हो हो.
हा. किती वेळ आहे तुमची?
चांगली भेटती. हा.
वेळ किती वेळ?
माझी वेळ 10-15 वेळ झाला असेल.
तुमची दादा?
10-15 वेळेस.
हा.
10-15 वेळेस.
म्हणजे क्वालिटी आणि क्वांटिटी बदलली नाहीये?
चांगली चांगली.
तुम्ही काय सांगा?
आम्ही रेग्युलर आहोत बाया इथं.
तरी किती दिवसाला येतात?
हा, ती काय तिथं हॉटेल होती तेव्हापासून इथं जाऊ आम्ही.
म्हणजे किती दिवसाला येतो? कंटिन्यू येता का तुम्ही?
हा.
बरं, क्वांटिटी आणि क्वालिटी बदलली का?
चांगली आहे, एक नंबर.
नंबर एक आहे. तुम्ही काय सांगा? आहे का?
नंबर एक क्वालिटी, नंबर एक.
रेग्युलर येता तुम्ही?
हा, रेग्युलर येतो.
हा.
रेग्युलर येतो, नंबर एक क्वालिटी.
क्वालिटी बदलली का?
नंबर एक क्वालिटी आहे.
तुम्ही काय सांगा?
खतरनाक खतरनाक.
पाहू शकता की ह्या ठिकाणी जर पाहिलं तर किती दिवसापासून तुमचं म्हणजे हे चालू आहे?
2014 पासून आहे आपला व्यवसाय.
हा.
बस स्टँडला होती पहिले हॉटेल, आता इकडे येऊन बी 3-4 वर्ष झाले गावात येऊन.
आता मी सर्व हे जे बसलेत का लोक म्हणजे जेवण करण्यासाठी, खाण्यासाठी, काय माहिती का त्यांना आपण विचारलं की बाबा काय क्वालिटी बदलली का, का क्वांटिटी येते क्वालिटी म्हणजे बदलून टाकली, तर ते म्हणतात की बाबा काहीच क्वालिटी बदलली नाही, काहीच क्वालिटी बदलली नाही. काय सांगा?
सेम आहे क्वालिटी, क्वांटिटी सेम आहे आपल्या पहिल्यापासूनच, सगळ्या गिऱ्हाईकाला माहीत आहे आणि त्याच्यामुळेच येतात आपल्याकडे.
आज जवळपास पाहिलं तर 2-3 वर्षापासून तुमच्याकडे लोक येतात की एक क्वालिटी तुम्ही चांगली देताय, काय सांगा?
क्वालिटी नंबर एकच आहे आपल्या पैसे, गिऱ्हाईकाला विचारा ना तुम्ही.
पाहू शकता आपण कस्टमरला विचारलं किंवा क्वालिटी एकदम नंबर 1 मध्ये आहे. आणि निश्चितच संबंध ह्या महाराष्ट्रामधून किंवा आहे ना सोनपेठ तालुक्यामधून जर आपला व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी आवर्जून ह्या ठिकाणी महाराष्ट्र बिर्याणी शॉप ह्या ठिकाणी भेट द्यावी. मी महादेव लोटे, आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज.